नमस्कार, Kolhapur Breaking आपलं सर्वांचं स्वागत. मंडळी, कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील नागरिकांचं ज्या मतदारसंघाकडे लक्ष लागून राहिलं आहे, असा कळंबा जिल्हा परिषद मतदारसंघात काँग्रेसकडून मनीषा पाटील या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांच्या प्रचाराची धुरा त्यांचे पती अरुण पाटील हे आता सांभाळत आहेत. आपण त्यांच्याशी खास अशी चर्चा करणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार.
कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या कळंबा मतदारसंघातून कोणत्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवत आहात?
मुद्द्यावरती सांगायला गेलं तर सर्वात प्रथम मी बंटी साहेबांचा आभार मानतो. बंटी साहेबांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास दाखवून मला काँग्रेसची उमेदवारी दिली. आजपर्यंत बंटी साहेबांच्या माध्यमातून दक्षिणमध्ये भरपूर विकास कामं झालेली आहेत. त्या विकास कामाच्या जोरावरच आम्ही काँग्रेसची उमेदवारी घेतलेली आहे.
आता निवडणुकीला सामोरं जाताना तुम्ही मतदारसंघात आता फिरत असताना प्रचाराच्या निमित्तानं एकंदरीत वातावरण काय आहे?
एकंदरीत वातावरण मतदारसंघात म्हणलं तर अतिशय छान आहे. कारण हा मतदारसंघ झालाय म्हणजे हा मतदारसंघामध्ये जी गावं आल्या ती गावं म्हणजे बंटी साहेबांच्यावरती प्रेम करणारीच गावं आहेत. त्या गावातील लोकांचं बंटी साहेबांवरती असणारं प्रेम, काँग्रेसवरती असणारा विश्वास आणि माझी जनतेशी जोडली गेलेली नाळ याच्या जोरावरच मी या निवडणुकीला सामोरं जात आहे व मला अतिशय छान प्रतिसाद आहे या भागात.
आतापर्यंत तुम्ही अनेक सामाजिक कार्यात सक्रिय आहात. राज युथ फाउंडेशन नावाची तुमची सामाजिक संस्था देखील आहे. या माध्यमातून काय काय कामं केली?
राजयूथ फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही गरजू लोकांना मदत करण्याचं काम किंवा रक्तदान शिबिर आम्ही गेली 25 वर्ष घेतोय. विविध स्पर्धा, क्रीडा स्पर्धा असतात, विविध स्पर्धांच्या माध्यमातून आम्ही नवीन नवीन मुलांना प्रोत्साहन देतोय व विविध विविध स्पर्धा भरवतोय. हे आमचं आजपर्यंत काम सुरू आहे.
आपण कळंबा ग्रामपंचायतीचं म्हणजे ग्रामपंचायत सदस्यपद पण भूषवलेलं आहे, त्याचप्रमाणे उपसरपंच पद पण तुम्ही भूषवलेलं आहे. या काळात तुम्ही काय कामं केली?
ग्रामपंचायत सदस्य असताना कळंबा गावामध्ये विविध विकास कामं आमच्या माध्यमातून पण झालेले आहेत. रस्ते, गटर्स असू देत, लाईटचं काम असू देत व एक खास करून बंटी साहेबांचा मला आभार मानायचा आहे. त्यांनी अशा दोन अनमोल वस्तू आमच्या गावाला म्हणजे कायमस्वरूपी दिलेल्या आहेत. एक म्हणजे फिल्टर हाऊस, हे तो आमच्या कारकिर्दीत नाही तर बंटी साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे. व आमच्या कारकिर्दीत म्हटलं तर कळंबा ग्रामपंचायतला बंटी साहेबांनी 50 लाख रुपये निधी दिलेला आहे.
आता तुम्ही निवडणुकीला सामोरं जात असताना या प्रभागासाठी किंवा या मतदारसंघासाठी तुमचं व्हिजन काय आहे?
माझं विजन काय साफ आहे. कारण आता काय झाले, आमच्या गावात बरीच विविध विकास कामं रखडलेले आहेत.
कारण ग्रामपंचायत मार्फत त्याला फंड लागू शकत नाही आणि जिल्हा परिषदची निवडणूक गेली 10 वर्ष झालेली नाही. त्यामुळे जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्या फंडाद्वारे विकास कामं करता येईल असं आमचं एक विजन तयार आहे. आमच्या गावचा सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे पानंद रस्त्याचा आहे. शेतीला जोडणारा जो रस्ता आहे हा रस्ता पहिला झाला पाहिजे. यासाठी मी पहिल्यापासून आग्रही आहे आणि 100% पहिल्यांदा त्या आमचं टार्गेट हे पहिला रस्त्याचं असणार आहे.
काँग्रेसच्या हात या चिन्हावर मनीषा पाटील या निवडणूक लढवत आहेत, तर मतदारांना काय आव्हान कराल?
माझं मतदारांना एवढंच आव्हान आहे की आपण काँग्रेसवरती विश्वास दाखवून आता जे महापालिकेमध्ये चित्र झालेलं आहे हे सर्वांनी पाहिलेलं आहे की सर्व पक्ष एक साईडला आणि बंटी साहेब एक साईडला, तर आता बंटी साहेबांचा हात बळकट करण्यासाठी आपण काँग्रेस पक्षाला मतदान करून प्रचंड बहुमतांनी निवडून द्यावं व जिल्हा परिषदेमध्ये काँग्रेसची सत्ता यावी, एवढंच माझं आव्हान आहे.
वेळात वेळ काढून तुम्ही आम्हाला तुमची प्रतिक्रिया दिली याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.